गुहागर तालुक्यातील आबलोली बाजारपेठेत विनोद कदम यांच्या घरालगत 40 टन सिमेंट काँक्रीटच्या तयार मालानं भरलेला टँकर रात्री 9 वाजण्याच्या सुमारास पलटी झाला. या अपघातात विनोद कदम यांच्या घराचं मोठं नुकसान झालंय, परंतु सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. गुहागर तालुक्यातील तवसाळ इथं मोठ्या पुलाचं काम सुरू आहे. या पुलाच्या बांधकामासाठी आबलोली बाजारपेठेतून सिमेंट काँक्रीटचा तयार माल भरलेला टँकर जात होता. मात्र तो आबलोलीतील बाजारपेठेजवळ पलटी झाला. यावेळी आबलोली ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ वैशाली नेटके, ग्रामपंचायत अधिकारी बाबुराव सूर्यवंशी, तंटामुक्तीचे अध्यक्ष आप्पा कदम, पोलीस पाटील महेश भाटकर, प्रमेय आर्य माने, दत्ताराम कदम, योगेश पालशेतकर, संजय कदम, चंद्रकांत कदम तसेच आबलोली सब पोलीस स्टेशनचे पोलीस, गुहागर बांधकाम विभागाचे बांधकाम अधिकारी यांच्यासह ग्रामस्थांनी अपघातस्थळी मदतीसाठी धाव घेतली. हा अपघात काल रात्री 9 वाजण्याच्या सुमारास घडला. मात्र अद्यापही तो काढला नसल्यानं टँकर आहे त्याच स्थितीत आहे. जिल्हा प्रशासनाने याकडे त्वरित लक्ष देऊन हा टँकर काढावा अशी आग्रही मागणी ग्रामस्थांकडून होतीये.